तर मित्रांनो, आता आपण डबे लावायचे, तर डबे लावायचे. तर बाहेर इतका पाऊस भयानक चालला आहे की रात्रभर पावसाने सुट्टी दिली नाही. मस्त जोरात पाऊस येतो आहे. पावसाचं वातावरण बाहेर चालले तर रात्रभर पाऊस येत आहे. तुम्हाला दाखवतो, एवढं डबल लावते, पाऊस पण दाखवतो तुम्हाला. किती बाबा बसलाय, कोण आहे बाबा. तर मित्रांनो, पाऊस इतका डेंजर चाललाय ना, रात्रभर पाऊस चालू आहे. दाखवतो. तर आपली झाडं पण दाखवतो मला. तर पाऊस बघू शकताय कसं वातावरण छान आहे, जसं काय पावसाळाच चालू आहे. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे डबे द्यायला. तर डबे द्यायचा टायमिंग झाला आहे, तर 8:15 झाले. फटाफट डबे द्यायला जाऊया. तर डबे आता भरलेले, डबे भरलेले, तर आता डबे द्यायला जाऊ. तर मित्रांनो, पावसामुळे वातावरण एकदम छान झाले, बघू शकता तुम्ही, सगळीकडे पाणी पाणी झाले. तर आपण त्या डबे द्यायला आलोय. मस्तपैकी छान एक नंबर वातावरण झाले बाबा, कसं काय भारी मस्त गारगार लागते. तर आपण आता आलो डबे द्यायला मित्रांनो, कारण आपले पाऊस असू ऊन असू वारा असू काय वादळ येऊ तरी पण आपल्याला आपलं जे काम आहे ते कंप्लीट करायचं लागतं. तर मस्तपैकी पाऊस पडतोय, वातावरण पण तर आताच आपण डबे बिबे देऊन आलेलो आहे. तर बघू शकते जर्किंग घातले, ओले झाले, पाणी गळायला लागले, अक्षरशः पाऊस चांगला झालाय. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी नाश्ता करूया आता. चहा आणि चपाती, चहा चपाती,
मग मी सगळी कामं केल्या आंघोळ करते. भैयाची पप्पाची जीन्सची पॅन्ट नाही, मी नाही धुतली का?
चहा चपाती, मस्त मस्त पाऊस, चहा चपाती,
किती दिवस झाले काय? भैयाची पप्पाची जीन्सची पॅन्ट नाही, मी नाही धुतली का?
चहा चपाती, मस्त मस्त पाऊस, चहा चपाती, चहा चपाती मस्तपैकी.
किती दिवस झाले?
तर आत्ताच आपली पेटपूजा झाली. तर आपलं एडिटिंग म्हणजे व्हिडिओ अपलोडिंगला लावली, तर ते काम चाललेलं आहे आपलं मस्तपैकी. तर तुम्हाला दाखवतोच इंटर. सध्या आपली व्हिडिओ अपलोडिंग चालली.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. तर पाऊस पण येतोय चांगलाच, बारीक बारीक येतोय पाऊस. वातावरण बघा, पाऊस नुसता पावसाने धुमाकूळ घातला, नुसता पाऊस, पार खतरनाक पाऊस येतो. तर आपण डबे द्यायला आलोय. तर मित्रांनो, आता बघा तळजाई पूर्णपणे हिरवेगार. तर अजून इकडचं राहिले. मित्रांनो, रनिंग करतोय कारण आपल्याला पूर्ण राऊंड मारायला लावलाय. मित्रांनो, बघा किती जंगल आहे दाट. तरी अजून पाऊस पडलाय म्हणून तरी तर बघा समोर. तर आपण खालनं चालत आलो. देवा. तर मित्रांनो, आता आपली रनिंग झालेली आहे मस्तपैकी. अख्खा राऊंड मारून आलोय, पूर्ण गोल राऊंड मारून आलोय. आता चला आपलं वर जाऊया, वर जाऊ पूर्ण राऊंड मारून. तर आपण डबे द्यायला आलोय मित्रांनो. तर आता चाललोय पार्किंग.